नमस्कार मंडळी, saroj Worldमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते मी सरोज. आज आपण शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत आणि ते देखील इन्स्टंट, अगदी झटकेपट, डब्यासाठी मुलांना देण्यासाठी अतिशय उत्तम आणि झटपट होणारी अशी भाजीसाठी आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकल्यानंतर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये मोहरी तडतडल्यानंतर आपण जो कांदा कापून ठेवलेला आहे तो कांदा बारीक न कापता जाड कांदा कापायचा आहे आणि आपण यामध्ये घालायचा आहे. तेलावरती आपल्याला तो कांदा परतून घ्यायचा आहे. त्यातच मी कढीपत्त्याची पानं चिरून टाकलेली आहे. टोमॅटो घ्यायचा आहे एक आणि तो सुद्धा जाडाभरडाच असा चिरायचा आहे. आलं लसणाची पेस्ट आपण यामध्ये घालायची आहे आणि हे सर्व जिन्नस आपण हलवून घ्यायचे आहे, तेलावरती परतून घ्यायचे आहे. आणि तेलावर परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हिंग देखील घालणार आहोत. आपण आता चवीनुसार अगदी छोटा बारीक चमचा भरून आपण हिंग घालणार आहोत. आणि हिंग घालून झाल्यानंतर त्यात हळद, जे सुके मसाले आहे ते आता आपण एक एक करून घालणार आहोत. एक चमचा हळद, एक दोन चमचा आपल्याला जो वार्षिक मसाला आहे तो घातलेला आहे आणि एक चमचा आपण काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे आणि त्यानंतर सब्जी मसाला घातलेला आहे. सब्जी मसाला हा पालेभाज्या, फळभाज्या यामध्ये आपण घालतो. आणि त्यानंतर आपण जे शिमला मिरचीचे काप करून घेतलेले आहे अगदी ते देखील जाडे भरडे असे करायचे आहे. अगदी बारीक जर शिमला मिरची चिरली तर त्याला पाणी सुटतं आणि ही जी भाजी आपण बनवतोय ती पातळ होते. त्याला पाणी सुटल्यामुळे पातळ होते आणि मग ती आपल्याला टिफिनमध्ये नेता येत नाही. त्यामुळे मी इथे एक टिप्स सांगितली तुम्हाला की जेव्हा तुम्ही शिमला मिरची चिराल तेव्हा जाडी भरडी चिरा. आणि त्यानंतर आपण चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि मीठ घालून आपण त्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट घालून घेणार आहोत. आणि दाणे मी भाजून घेतलेले आहे आणि त्याचे भरड अशी काढून घेतलेले आहे. ते कूटसुद्धा आपण जाडं भरडच ठेवणार आहोत. बारीक कूट टाकलं तर भाजी चिकट होते. आणि त्यानंतर आपण वरून कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून झाली की ते सगळे जिन्नस आपण हलवून घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर दहा मिनटं दणकून वाफ काढायची आहे. दणकून म्हणजे तुम्हाला दाखवते मी, अगदी दणकून वाफ काढली दहा मिनटामध्ये. हे पहा, दहा मिनटात ही भाजी शिजते आणि सकाळच्या घाई गडबडीच्या कामामध्ये टिफिनमध्ये जर द्यायची असेल तर ही भाजी अतिशय उत्तम आहे. दहा मिनटात शिजते. फक्त तुम्हाला रात्रीसच शिमला मिरची कापून ठेवावी लागेल, म्हणजे तुमची घाई होणार नाही. फ्रीजमध्ये छान राहते ती कापून ठेवलेली भाजी आणि सकाळी उठून आपण इन्स्टंट मुलांच्या डब्यासाठी भाजी बनवून देऊ शकतो. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. ही माझी जी रेसिपी आहे ती तुम्ही शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.